नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये सीमा ही रमावरती खूप चिडलेली असते, कारण रमाने अर्थाच्या दुधाच्या बॉटलमध्ये खूप गरम दूध भरलेलं असतं असं रेवाने सीमाला सांगितलेलं असतं. जेव्हा सीमा एक दुधाचा थेंब तिच्या हातावर ओतते तेव्हा खरंच तो खूप गरम असतो आणि सीमाला कळतं की हे दूध प्रमाणापेक्षा गरम आहे, त्यामुळेच ती खूप चिडलेली असते रमावरती. पण रमा म्हणते की आई, तुम्हाला वाटतं मी इतकं गरम दूध अर्थाला पाजेल? तेव्हा सीमा म्हणते की अगं पण अगं तुझ्या हातावर टाकून बघ ते दूध किती गरम आहे. तेव्हा रमासुद्धा एक दुधाचा थेंब हातावर घेते. रमा म्हणते की आई, हे दूध तर खूप गरम आहे, पण मी हे गरम दूध ठेवलंच नव्हतं. मी किचनमध्ये दूध गरम करून थंड करायला ठेवून बाहेर गेली होती. मग सीमा म्हणते की अगं मी किचनमध्येच होती, मला रेवाने सांगितलं की हे दूध खूप गरम आहे, रमा असं कसं करू शकते? तेव्हा आता इकडे रमाला कळतं की म्हणजे हे मी नाही, रेवानेच केले आई, तुम्ही समजून घ्या. जेव्हा मी किचनमधून बाहेर गेली आणि दोन मिनिटांनी मी पुन्हा आली ना, तेव्हा रेवा किचनमध्ये नव्हती, पण दुधाच्या बॉटलला झाकण नव्हतं आणि मी तोच विचार करत होती की हे दुधाच्या बॉटलचं झाकण कोणी काढलं असेल, म्हणजे हे रेवाने केले आई, प्लीज मला समजून घ्या, मी असं निष्काळजी नाही राहू शकत, तेही अर्थाच्या बाबतीत बिलकुलच नाही. तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना आई? सीमा म्हणते की म्हणजे हे सर्व रेवाने केले तर? रेवाचं तर नाटकं खूप वाढत चालले, पण सीमा रमा आपण काय करायचं गं? एकतर आपण इतकं अलर्ट राहून सुद्धा ही पोरगी काही ना काही करतच असते. तेव्हा सीमा आणि रमा बोलत असतानाच रमाच्या लक्षात येतं की अर्थाची बाहुलीसुद्धा ह्या रूममध्ये नाही आहे. आई, रमाची बाहुली ह्या रूममध्ये नाही आहे, चला तर आपण बघूया. म्हणून त्या दोघी त्या रूममध्ये जातात. तर इकडे रेवाने ए सी लावून फुल करून ठेवलेला असतो आणि मग अर्थाला म्हणते रेवा की सॉरी अर्था, आणि असं म्हणून ती रूमच्या बाहेर निघून जाते. तितक्यातच तिथे अक्षय येतो आणि अक्षयला कळतं की रमा रूममध्ये नाही आहे, पण अर्था झोपलेली असताना ए सी इतका कमी टेम्परेचरवरती ठेवून ही गेली कुठे? इतकं कुलिंग झालेला असतो रूम की अक्षय ते बघून अक्षयला खूप राग येतो. अक्षय आता रमा आल्याबरोबरच खूप संतापतो आणि म्हणतो की रमा, किती हलगर्जीपणा आहे हा, इतक्या छोट्या बाळाला तू ए सी लावून ठेवलास, तेही इतक्या टेम्परेचरवरती, किती थंडी वाजली असेल त्या पोरीला. आणि अक्षय वाटेल ते बोलतो. तर प्रेक्षकांनो, रेवाने केलेल्या प्रत्येक प्रयत्नांना यश येताना दिसते, पण रमा मात्र चुकी नसताना सुद्धा सर्वांचं ऐकून घेते. कुठपर्यंत आपल्याला हे पाहायचं आहे आणि कधी याचा सोक्षमोक्ष लागणार आहे हे आपण पुढे पाहणारच आहोत. खूप जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. रेवाचं खरा चेहरा समोर येतोय का हेच आपल्याला पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.